हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. माझे व्हिडिओ पाहत राहा, बनवत जा आणि खात जा. सर्व फॅमिलीला खायला घालत जा. खूप एकशे एक व्हिडिओ असतात, खूप छान असतात, तर नक्कीच पाहत जा. आवडले तर लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आज मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे वेगळा पदार्थ, अगदी तुम्ही कधीच नसेल पाहिला असा पदार्थ, तर नक्कीच पहा आणि बनवा. इथे मी सफेद तीळ घेतलेले आहेत आणि आलं घेतलेले आहे, थंबनेलला दिलेले आहे. सफेद तीळ आणि आल्याला तव्यात भाजून तर पहा. तर खरंच तव्यात भाजल्यावर काय खमंगपणा येतो आणि काय पदार्थ बनतोय तुम्ही नक्कीच पहा. आता सफेद तीळ पहिली भाजून घेते मी, व्यवस्थित छान भाजून घ्यायचे हे तीळ. हे गावरान तीळ आहेत, त्याच्यामुळं थोडासा काळपटपणा आहे, ते पॉलिशवाले तीळ नाही आहेत. ह्याला खूप जीवनसत्व असतं, ह्याच्यात साली तशाच असतात ना त्याच्यामुळं तर खूप जीवनसत्व आहे आणि तीळ थंडीत खायला खूप चांगलंच असतं. तर नक्कीच तुम्ही पहा आणि अशा पद्धतीचे तीळ का कॅल्शियम तर भरपूर आहे याच्यामध्ये आणि असे खमंग त्याला भाजून घ्यायचे मला आणि रेसिपी एवढी खमंग बनती आणि ह्याच्यापासून मैत्रिणींनो तुमचं आजार कितीतरी गायब होतात. हे जर खाल्लं ना रोज एक, रोज एक किंवा अर्धा खाल्ला तरी आजार तुमचे भरपूर गायब होणार. तर पहा आता तुम्ही कसे काय काय बनते आणि कसं बनणार आहे. हे कॅल्शियम तर भेटतेच, विटॅमिन पण भरपूर काय आहे त्याच्यामध्ये. आणि आता ते काढलेलं आहे मी, आता आलं ठेवलेलं आहे, आलं पण भाजून घ्यायचं. आलं भाजल्यामुळं काय होतं, त्याची साल तर पटकन निघते आणि दुसरी गोष्ट त्याला खमंगपणा पैदा होतो. तव्यात भाजल्यामुळं कॅल्शियम पण थोडंफार भेटतं आपल्याला आणि खमंगपणा पैदा होतो, त्याच्यामुळं आलं पण भाजून घ्यायचं. एवढं आलं एक वाटी तिळाला एवढं आलं पुरेसं आहे आपल्याला. तर आता पहा कसे काय बनते पुढे तुम्ही. तर मी व्यवस्थित भाजून घेते त्याला, त्याच्यावर असे डाग पडले पाहिजे छोटे छोटे आणि थोडंसं नरम होतं ते आलं भाजल्यामुळं, म्हणून तसंच भाजायचं आणि साल काढून घ्यायची मग त्याची नंतर. आता मी झालेले आहे आपले भाजून. आता हे तीळ पहा, एवढे तीळ घेतलेले आहेत मी आणि तेवढे आलं आहे. आता हे एक मेजरमेंट बरोबर आहे, एकदम परफेक्ट. तर हे जवळजवळ 100 ग्राम आलं आहे माझं आणि एक वाटी तीळ आहे. तर आता मी हे काय करणार आहे, तीळ बाजूला ठेवते आणि आल्याला आपण पहिलं साल काढून घेऊया आल्याची. पटकनी साल निघते आल्याची, काय वेळ लागत नाही, का की ते आपण भाजलेलं आहे ना, त्याच्यामुळे साल निघते. काढायची सर्व साल, थोडीफार राहिली तरी चालते, काय नाही, आपण भाजून घेतलेलं आहे त्याच्यामुळं साल राहिली तरी चालते, पण आहे निघन तेवढी काढायची आपल्यास, का की ते वाकडं तिकडं असतं ना, त्याच्यात साल निघायला प्रॉब्लेम करतं मग ते आलं, मग तुकडे करायला लागतात. तुकडे तर करायचेत आपल्याला, तरी पण असलं तरी काय प्रॉब्लेम नाही, त्याला तर भाजलेलं आहे आपण.
तर सर्व आलं मी असं काढून घेते, त्याचं साल जरापैकी बऱ्यापैकी निघण अशी तेवढी काढून घेते. हे पहा, आणि आत्ताच त्याचा सुगंध सुटलेला आहे आल्याचा. मला आत्ताच वाटते का खरंच म्हणजे काय आल्याचा जे आहे ना स्वाद तो भाजल्यामुळं. तर हे सर्व भाजून ही रेसिपी एवढी फायदेमंद आहे आपल्या शरीरासाठी, उत्तम तऱ्हेची रेसिपी आहे मैत्रिणींनो. खूप आपल्या घशात खवखवत असलं ते गायब होणार, आपला खोकला गायब होणार, आपला कफ गायब होणार, आपल्याला सर्दी होणार नाही, आपलं डोकंदुखी गायब होईल, आपल्याला कॅल्शियम भेटन. म्हणजे ह्या रेसिपीमुळं काय काय आपल्याला होईल तुम्ही पाहत राहा. रोज एक खा नाही तर अर्ध खा. मी आता तुम्हाला दाखवते काय करते ते, काय करणार आहे ते, मग पुढे बघा. आणि तीनच जिन्नसपासून बनतं, जास्त काही लागत नाही त्याला, 3 जिन्नस असले का पुरेसे आहे. तर हे पहा, तर हे मी आता तुकडे करून घेतलेले आहे. पहिली गोष्ट तुकडे करून घ्यायचं आणि ह्याला आपल्याला दळून घ्यायचे. छोटे छोटे तुकडे करायचे का की मिक्सरमध्ये पण गुंतले नाही पाहिजे, म्हणून छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. हे पहा, तर सहजरीती तुकडे केलेले आहेत मी त्याचे. आता मिक्सरचं भांडं घेते मी आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे. हे मिक्सरचं भांडं घेते, हे घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपलं पहिलं मी तीळ करते का की ते ओलं होईल ना आलं टाकल्यामुळं. हे तीळ बारीक करून घ्यायचं पहिलं, असं मस्त बारीक करून घ्यायचं. जास्त पण बारीक नाही करायचं मैत्रिणींनो, असं जरासं दिसलं पाहिजे जाडसर असं. हे पहा, अशा पद्धतीने मी केलेलं आहे, जाडसरच आहे रव्यासारखं. आता हे बाजूला ठेवते आणि आल्याचं पाहूया आपण. हे आता घेतलेलं आहे मी. आणि ह्याच्यात काय करायचं आता आपल्याला दूध टाकायचं जरासं जरासं, म्हणजे एवढं टाकलेलं आहे मी, अर्धी वाटी पण नाही, थोडंसं कमी. आणि याला बंद करून बारीक पेस्ट करून घ्यायची छान अशी मस्त, एकदम मऊ लोण्यासारखी पेस्ट करून घ्यायची मस्त. हे पहा, अशी करून घेतलेली आहे पेस्ट. आता आपण करूया, बाजूला ठेवूया. आणि इथे ठेवलेली आहे मी कढई, कढई म्हणजे असं पॅन ठेवलेलं आहे. आता काय करायचं, पॅनला व्यवस्थित तापून द्यायचं पहिलं, नंतर पुढची प्रोसेस करायची आपल्याला. तर हे खोललेलं आहे मी, हे ओतायचं पॅनमध्ये. हे पहा, सर्व ओतायचं, जरासं दूध टाकून त्याला परत हिसळून घेते, म्हणजे त्या भांड्याला पण राहणार नाही आपलं, आणि सर्व काही आहे आपलं आल्याचं पेस्ट ती निघून येणार इकडे. तर बघा, आता जरासं मी हे करते, हे पहा, असं करून घेतल्यामुळं काय होतं, आपलं वाया जात नाही, कुठलीही गोष्ट वाया जात नाही. हे पहा, टाकून दिलं आता. आता ह्याला मस्त असं शिजवून घ्यायचे आपल्याला, शिजवायचे ते व्यवस्थितशीर दुधामध्ये. दूध आणि आता त्याच्यात गूळ पण टाकणार आहे मी लगेच, का की गुळाचं बी वितळण गूळ, का की मी जास्त फोडला नाही गूळ. आता एक वाटी होतं ना आपलं तीळ, तर एक वाटी गूळ टाकलेला आहे. आणि आल्याचं 100 ग्राम आलं होतं ते किसलेलं आहे. पहा आता, तर ह्याला सर्व मिक्स करायचे आपल्याला व्यवस्थित. गूळ चांगला वितळला पाहिजे. त्याचा रंग थोडा काळपट होणार आहे का की गूळ थोडा काळा आहे आणि तीळ पण घालणार आहे, तीळ पण काळेच आहेत, मग थोडा काळपट रंग होणार आहे, झाला तरी चालेल, पण छान बनते ते. जास्त पण होणार नाही, ओलं असल्यावर थोडंसं होईन, वाळल्यावर आणखीन कोरडं होईन, आणखीन थोडं पांढरं दिसन. पण मी आता करून घेते पहिलं, तुम्हाला दाखवते पुढे गेल्यावर तर समजेल मग काय कसं आहे काय आहे ते. बघा चांगलं शिजवून घ्यायचं त्याला, गूळ पण चांगला वितळून घ्यायचा आणि ते दूध आपलं आटून गेलं पाहिजे सर्व, ते प्रयत्न करायचे आपल्याला. हे बघा गूळ आता बऱ्यापैकी वितळला आहे. आता गूळ वितळला ना, ते टाकलं आपण तीळ. तीळ कसं भरपूर कॅल्शियम देणारे, थंडीमध्ये हे पदार्थ एकदम कुठल्याही आजारावर रामबाण उपाय आहे. तुम्ही एक खा किंवा अर्ध खा, पण तुमचं बरेचसे आजार गायब होतील. तुमचं खोकला जाईन, तुमचं सर्दी जाईन, तुमचा कफ झालेला जाईन. एक चमचा मी साजूक तूप टाकणार आहे, मग त्याला शाईन येईन जराशी आणि छान खाली लागण्याचं कमी लागणार खाली. तर अशी तऱ्हेने मी टाकते. आता स्लो करते घ्या, जास्त फास्ट नाही करायचा. ह्याला पूर्ण असं आटून घ्यायचे आपल्याला आणखीन पण. हे बघा शाईन यायला लागलेली आता, त्या तुपामुळे शाईन येते त्याला. तर हा रामबाण उपाय आहे, तुम्हाला सांगितलेला आहे खरंच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कॅल्शियम देणार त्या ह्यानी, हड्डी मजबूत करणार, कॅल्शियम देणार आणि हे दुसरे पण आजार तुमचे बरेच अनेक आजार गायब होतात त्यांनी. तर नक्कीच प्रयत्न करा का अशा पद्धतीचं थंडीमध्ये खायला सुरुवात करा, तर खूपच चांगलं आहे. तर हे बघा आता बऱ्यापैकी कमी झालेलं आहे आपलं आणि आता ते आटायला लागलेलं आहे. छान मी बारीक केलेला आहे गॅस, जास्त मोठा नाही गॅस केलेला, का की ते आपली पेज एकदम बारीक वाटलेली आहे ना, ती लागण्याची खाली चान्स असतो, म्हणून बारीक गॅस करायचा. तीळ होते जराशी जाडसर पण लागण्याचं. आणि मेन गोष्ट आहे पॅचुररने केल्यामुळे सगळं लागतं, असं निघतं ते पटकन. असं काविलत्याने किंवा चमच्याने केलं असतं तर एवढं लागलं नसतं, बाजूबाजूला इकडे तिकडे लागलं असतं, तिने काढता बी आलं नसतं. या पॅच्युलरमुळं छान काढता येतं. आता थोडंसं आणखीन मी साजूक तूप टाकलेलं आहे, आणखीन थोडी शाईन यायला त्याला.
आता पुरेसं झालेलं आहे, आता परत नाही टाकणार साजूक तूप. ह्याला खूप आता शाईन बी यायला लागलेली आहे आणि छान आपला तिळाच्या आणि आल्याच्या वड्या बनणार आहे पहा तुम्ही आता. आणि खूप हेल्दी वड्या आहेत. आता हे बऱ्यापैकी झालेले आहे. आता हे बघा चांगला गोळा बनत चाललेला आहे आणि आता खाली करपायला लागलेला आहे, त्याच्यामुळं आपण आता ओतून घेऊया. आता ह्याच्या वड्या करणार आहे मी, छान अशा वड्या पाहू तुम्ही, पहा तुम्ही मस्त वड्या करणार आणि ते निघणार पण मस्त. आता ह्याला मी एक पेपर घेते आणि पेपरावर पहिली अंथरून ठेवते. आधी पेपराला जरासं तूप लावायचं आणि मग नंतर हे ओतायचे आपल्याला पेपरावर. तर आता खाली उतरते मी आणि आता पेपरावर ओतून घेते. जरासं पेपराला तूप लावल्यामुळं तर दाखवते तुम्हाला हा पेपर आणि हे बघा बटर पेपर आहे तो. हे बघा मस्त अशा सगळं ओतून देते. तर हे सुकायला याला जवळजवळ अर्धा तास लागणार आहे वड्या पाडायला आपल्याला. मस्त वड्या आणि हे काळपट दिसते ना आता, थोडंसं त्याला लाईट कलर पण येईल वड्या निघाल्यावर. तर त्याच्यावर थोडंसं मी टाकते हे काजूचं कात्रण बघा असं, पण ते पण जाणार त्याच कलरचं होणार आहे, का की कलर आहे ना तो, ते पांढरं पण त्याच्यात मिक्स होणार आहे, दिसणार नाही एवढं. पण आता तर दिसतंय ना मैत्रिणींनो, तर ते त्याच्यात आपलं दाबलं गेलं ना तर तोच कलर होणार आहे. असंच टाकलं आहे मी सध्या, नाही टाकलं तरी चालेल, का की ते दिसणारच नाही. हे पहा, आता असं दाबून ठेवते आणि आता ते थोडा अर्धा तास असंच ठेवून देणार आहे. अर्ध्या तासाने तुम्हाला दाखवते काय करायचं ते. वड्या पाडून घ्यायच्या. हे पहा वड्या पाडलेल्या आहेत मी मैत्रिणींनो, माझा थोडासा व्हिडिओ स्किप झाला. अशा वड्या पडलेल्या आहेत तिथे. आवडल्या तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा, कमेंट द्या. बाय.